मराठ्यांचा जथ्था रात्री उशिरा APMC market Navi Mumbai येथे पोचलेले आहे आणि दमून भागून थकून आल्यामुळं खिचडी बनवून पोटाची भूक भागवत असताना आपण पाहतोय. खिचडी खाऊ पण आरक्षण घेऊनच परत येऊ असा निर्धार करून मुंबईत मोर्चात सहभागी झालेली ही मराठा आंदोलकाची तुकडी आपण पाहतोय. हे आंदोलक आहेत मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यातील. कुठे जेवण मिळो ना मिळो, एक महिनाभराचं अन्नधान्याचं साहित्य सोबत घेऊन मुंबईत दाखल झालेले आणि आपण पाहतोय गॅसवर खिचडी बनवून हे आंदोलक भूक भागवत आहेत. मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यातील हे आंदोलक रात्री उशिरा नवी मुंबई येथे पोचलेले आहेत आणि भूक भागवण्यासाठी खिचडी बनवून खाताना आपण बघतोय. यांच्या गाड्यामध्ये एक महिनाभर पुरेल इतकं साहित्य घेऊन तयारीनिशी मुंबईत दाखल झालेले ते मराठा आंदोलक. खिचडी खाऊन राहू पण आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही असा ठाम निर्धार करून मुंबईला.